श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, मी अर्चना, अर्चना किलावत किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आजची रेसिपी पाहूया. आजची रेसिपी आहे जेवणातली चव वाढवणारा चटपटीत आणि झणझणीत असा हा लाल मिरचीचा ठेचा. आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक पाव मिरची घेतली आहे. आता ही मिरची स्वच्छ धुवून याला कोरडी करून याच्या दांड्या काढून घेतल्या आहे. आता ह्या मिरचीचे आपण तुकडे करून घेऊ. सर्व मिरचीचे तुकडे करून झाले आहे. आता याला आपण मिक्सरवरती जाडसर लावून घेऊ. इथे मी लसूणच्या वीस ते पंचवीस पाकळ्या घेतल्या आहे. त्याला आता आपण खलामध्ये जाडसर कुटून घेऊ. लसूण कुटून झाला. आता आपण फोडणी करायला घेऊ. पातेलं गरम झालं, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं, त्यामध्ये एक चम्मच मोहरी घातली. मोहरी चटकायला लागली, त्यामध्ये एक चम्मच जिरं घातलं आहे. जिरं पण तेलात छान फुललं आहे. आता यामध्ये जाडसर कुटून घेतलेला लसूण घालून घेते आहे आणि एक चम्मच हिंग घालून जाडसर वाटून घेतलेला लाल मिरचीचा ठेचा घालून घेऊ. आणि याला छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये तीन ते चार चम्मच मीठ घालून घेऊ आणि याला चांगलं फिरवून घेऊ. आता इथे मी चार चम्मच निंबाचा रस घेतला आहे, तो घालून घेऊ. निंबाचा रस घातल्यानंतर याला एक दोन मिनिट चांगलं परतून घेऊ. आता यामध्ये आपण एक चम्मच साखर घालू आणि पुन्हा अर्धा एक मिनिट याला आपण फिरवून घेऊ.
ठेच्याला छान तेल सुटलं आहे. आता आपण गॅस बंद करून ठेचा थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊ. थंड झाला की आपण याला एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू. आपल्याला भाजी खायचा कंटाळा आला किंवा आपल्याला ठेचा खायची आवड आली तर नुसतंच आपण गरमागरम पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा जेवणामध्ये आपल्याला तोंडी लावायला घेता येईल. तर मग कशी वाटली रेसिपी? आवडल्यास नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.